तर भीमाशंकर बंद असल्यामुळे रोडवरती पण गाड्या दिसणं खूप मोठ्या प्रमाणात कमी झालेल्या आहेत. म्हणजे ज्या गाड्या दिसायच्या त्या कमी झालेल्या आहेत. याचा परिणाम या रोडवरती असलेल्या हॉटेल व्यावसायिकावरती सगळ्यात मोठ्या प्रमाणात होताना दिसतोय. तर आपण आलेलो आहे जय भवानी मटण खानावळ हॉटेलमध्ये, हॉटेल या ठिकाणी. तर आज आपण बोलणार आहोत हॉटेल व्यावसायिक आहेत आशिष घोलप यांच्याशी आज आपण बोलणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
आता हे जे भीमाशंकर बंद असल्यामुळे तुमच्या हॉटेल व्यवसायावरती काय परिणाम झालेला आहे?
नाही, पहिली गोष्ट म्हणजे हॉटेल व्यवसाय म्हणण्यापेक्षा हॉटेलसोबत जे काही जोडधंदे असतात, लॉजिंग असू द्यात किंवा आता आमच्या हॉटेलसमोर तुम्ही बघितलं छोटीशी टपरी आहे किंवा त्याच्यानंतर छोटी छोटी ऊसाची गुऱ्हाळं असतील, ह्या सगळ्या छोट्या मोठ्या धंद्यांवर खूप मोठा परिणाम झाला आहे. भीमाशंकर आता विकास कामाच्या काही कारणांमुळं बंद ठेवलं आहे. तीन महिन्याचं सांगितलं, पण ते सहा महिने देखील काम उरकणार नाही आहे असं स्थानिकांकडून अ, समजते आपल्याला. आणि मोठं काम आहे, सहा सहा महिने जर काय अ, व्यवसाय अ, एकदम शांत राहत असतील तर आता समजा माझ्यासारख्याने ही प्रॉपर्टी रेंटवर घेतलेली आहे, मला इथं पंचवीस तीस हजार रुपये अ, दर महिन्याला रेंट भरावा लागतो, आठ दहा हजार रुपये लाईट बिल येतं, माझ्या कामगारांचे पगार आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी म- म्हणजे दीड एक लाख रुपयापर्यंत दर महिन्याचा मेंटेनन्स जातो. तर कस्टमरच नसतील तर मेंटेनन्स आपण काढणार कुठून, आमच्या कामगारांचे पगार देणार कुठून, प्रॉपर्टी मालकाला भाडं कुठून देणार, या सगळ्या मोठमोठ्या गोष्टी या ठिकाणी अ, उद्भवतात. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे अ, मी तर रेंटवर आहे, मी कधी मला वाटलं तर मी अ, जागा खाली करू शकतो. पण आता तुम्ही हायवेला भीमाशंकरपासून तर मंचरपर्यंत जर अ, चक्कर मारली तर दर एक महिन्याला नवीन हॉटेल उभं राहते. मग तो माणूस त्याच्या ऐपतीप्रमाणे हॉटेल चालू करतो, आर सी सी बांधतो, त्याच्यावर लॉजिंग काढतो, अ, बँकेचं कर्ज काढूनच, कोणाकडे पैसे पडून नसतात.
लोन काढून,
साहजिक आहे, आपला गरीब अ, अ, माणूस आहे इकडं सगळीकडं, आपल्याकडं अ, सामान्य लोक राहतात, शेतकरी वर्ग आहे. तर हॉटेल हॉटेल व्यवसायासाठी लोन करून म्हणजे कोटकोट रुपयाचे, दोन दोन कोट कोट रुपयाचे लोन करून हॉटेल आणि लॉजिंगचा व्यवसाय उभा करतात. आणि सगळ्यात मोठा फटका लॉजिंग आणि हॉटेलवाल्यांना या ठिकाणी बसलेला आहे.
आता हा तर फटका बसलेलाच आहे, पण ज्यावेळेस आता बायपास बाहेरून जाणार आहे, घोडेगावच्या बाहेरून बायपास जाणार आहे, त्यावेळेस धंद्यांची काय परिस्थिती असेल घोडेगावच्या?
तर आता बघा, बायपास म्हणजे जो अष्टविनायक मार्ग आपल्याला ओझर लेण्याद्रीवरनं भीमाशंकरला जोडलाय, तर तो आपल्याला ब- इकडनं घोडेगाव फाट्यावरनं जुन्नर मधून येणार आणि इकडनं आपल्या गोनवडीच्या इथनं गोनवडीच्या I T आयच्या मागच्या बाजूने शिंदेवाडीत निघणार आहे डायरेक्ट. म्हणजे घोडेगावला पूर्णपणे बायपास दिलेला आहे आणि तिथून पुढच्या पण बऱ्याचशा गावांना बायपास दिलेला आहे. तर एक तालुक्याचं ठिकाण म्हणून घोडेगाव मोठं शहर आहे आणि घोडेगावच्या आसपास कमीत कमी घोडेगावच्या पाच किलोमीटरच्या रेडियसमध्ये खूप मोठमोठे हॉटेल्स आहेत. आणि अ, स्थानिक घोडेगावचा जो मेन रोडचा चौक आहे, अहिल्यादेवी चौक, तर अ, त्या चौकात पण अनेक असे धंदे आहेत की जे टुरिस्टवर डिपेंड आहेत. आणि अ, ह्या बायपासचा परिणाम म्हणजे असा होणार आहे की ऑलरेडी जुने हॉटेल व्यावसायिक आहेत, ज्यांनी कोट्यवधी रुपयांचे कर्ज काढून हॉटेल चालू केलेले आहेत, लॉजिंग आहेत, ते पूर्ण भकास पडणार आहेत. आता तरी सहा महिन्यासाठी ठीक आहे, कस्टमर कमी आहे, पण जर काय बायपास झाला तर कायमस्वरूपी ते कस्टमर तुटणार आहे आपलं. आणि त्याच्यानंतर ह्या बायपासमुळं काय होणार आहे, हा जो आपला घोडेगाव ते मंचर रस्ता आहे हा पूर्णपणे सुन्न पडणार आहे. म्हणजे ह्या रस्त्यावर फक्त स्थानिक लोकांची वर्दळ राहणार आहे. त्याच्यामुळं हे सगळे हॉटेल व्यावसायिक या ठिकाणी हॉटेल व्यवसाय म्हणजे बंदच पडायच्या मार्गावर येणार आहेत. आता आपण मन घोडेगावपासून पुढं मंचरच्या दिशेने गेलात तर कमीत कमी दर दोन महिन्याला एक नवीन हॉटेल चालू होत आहे. आत्ता पण अनेक हॉटेलांची कामं चालू आहेत. त्या लोकांना पण मी विनंती करतो की या सगळ्या गोष्टींचा पहिला विचार करा. आपण जी इन्व्हेस्टमेंट करताय, बँकेचे कर्ज काढून करताय, या सगळ्या गोष्टींचा, कारण लय ते लय दोन तीन वर्षात तो बायपास तयार होईल. आणि जर सरकारला आपण या माध्यमातून जर प्रशासना प्रशासनाच्या लेवलला जर आपल्या सगळ्या लोकांनी युनिटी करून जर आपण काहीतरी पत्रव्यवहार करून जर बायपास तो घोडेगावातून करता आला, बायपास कॅन्सल करून आहे तो रस्ता जर काय वाढवता आला, यासाठी प्रयत्न होणं पण गरजेचं आहे. आणि ह्या घोडेगाव मंचर रस्त्यावरच्या लोकांना खास करून माझी विनंती आहे की इन्व्हेस्टमेंट करताना पुढचा विचार करून करा. कारण आपल्याला जे भाविक येतात भीमाशंकरचे, सगळ्यात जास्त आत्ता गुजरात, एम पी, यू पी या साईडचे म्हणजे नॉर्थचे भाविक आपल्याकडे सगळ्यात जास्त आहे. आणि त्यांना येताना पहिलं ते नारायणगाव मार्ग येणार, त्यांना जर हायवे टू हायवे दिसला, आता गुगल मॅप सगळेजण वापरतात, त्याच्यामुळे त्यांना तो हायवे दाखवणार गुगल मॅपला, आणि ती लोक सगळे बायपासचा वापर करून सरळ सरळ निघून जाणार आहेत. त्याच्यामुळे हे धंदे पूर्णपणे बंद पडायच्या मार्गावर येणार आहेत. आता तुम्ही या बाजूला या, तुम्हाला दिसेल माझं हॉटेल म्हणजे ह्या टायमिंगला दुपारचा जेवणाचा टायमिंग दोन ते तीन वाजेचा, या टायमिंगला कस्टमर आपलं फुल असतं. पण भीमाशंकर बंद असल्यामुळं आत्ता ते विकास आराखड्याच्या कामामुळे बंद आहे, तरी पण इतका परिणाम आहे. हॉटेल आत्ता फक्त एकच टेबल चालू आहे, बाकी कस्टमर पूर्णपणे एकदम ठप्प झालेलं आहे, एकदम शांत झालेलं आहे सगळं.
ओके, आता ही जी वास्तविकता, ही भयानकता ही रोडवरती असलेल्या हॉटेल व्यावसायिकांची झालेली आपल्याला पाहायला मिळते. तर आपण <clears throat> विचारणार आहोत. दादा नमस्कार, भीमाशंकर बंद झालेला आहे, तर तुमच्या व्यवसायावरती काय परिणाम झालेला आहे?
धंद्यावर खूप परिणाम झालेला आहे. बाहेरचं म्हणजे बाहेरचे लोक टुरिस्टवाले येत नाही आता.
आणि आता जर जेव्हा ही आता तीन महिन्यासाठीची परिस्थिती आहे, ही तीन महिन्यासाठीची
आणि जास्त जास्त काळ पण राहू शकतो, जास्त काळ पण राहू शकतो.
ठीक आहे, तर हे समजा जास्त काळ काय काळ राहील, बंद राहील तो राहील, तर त्यावेळेस ही परिस्थिती निर्माण झालेली आहे, व्यावसायिकांचं नुकसान झालेलं आहे, तर बायपास बाहेरून जाईल, रोड बाहेरून जाईल, तेव्हा घोडेगावची काय परिस्थिती असेल, तुमच्या धंद्याची काय परिस्थिती,
हीच हीच परिस्थिती राहील आता आहे ती.
त्यावेळेस तुम्ही काय व्यवस्था करून ठेवली आहे का?
नाही नाही, इथंच आपलं स्थायिक.
आता भीमाशंकर तीन महिन्यासाठी बंद आहे, तर इकडे व्यावसायिक दृष्ट्या काय फटका बसलेला आहे.
हा, इकडं आता गाड्या तर कमी झालेल्याच आहेत, नंतर गिराईक तर नाहीच आहे. आणि तिकडून जर बायपास काढला तर मग आमचे जास्तच होणार वांदे.
तो बायपास होणार आहे, पण तो कुठून होणार माहिती आहे तुम्हाला?
तो तिकडून जाणार आहे, गावाच्या बाहेरून जाणार आहे, त्याच्यामुळं गाव अख्खं वसाड पडणार ना.
त्यावेळेस तुम्ही व्यावसायिक दृष्ट्या काय नियोजन करून ठेवले का?
तर नियोजन तर काय केलं नाही, पण करायला लागणारच ना. हं?
काय काय हानी होऊ शकते?
हा, गिरायकावर पूर्ण परिणाम होणार, बाकी दुसरं काय मग
धंदे होणार नाही.
धंदे होत नाही. बोल ना.
काय होईल म्हणजे अ, व्यावसायिक दृष्टिकोनातून जर समजा बायपास बाहेरून गेला तर काय होईल व्यवस्था?
अहो, धंदा होणार नाही. आपलं लोक या बँका बिंकाची कर्ज बिर्ज काढली ते अं, फेडणार नाही.
म्हणजे ज्या लोकांनी कर्ज काढून व्यवसाय चालू केलेले आहे,
ते कर्ज काढले आहेत ना रोडचे, स्वतःच्या घरचे घरचे पैसे आहेत ना.
जर बाय चान्स इकडून रोड जाणार असेल तर तुम्ही तुमच्या जागा देणार का? ज्या रोडला जागा आहे तुमच्या, हा, तुमच्या जागा
म्हणजे आमच्या सगळ्यांच्या गेल्या तर आमच्या द्यायला लागलं ना.
म्हणजे तुम्ही तयार आहे त्या गोष्टीसाठी, पण पूर्ण नुकसानच होऊन जाईल जर रोड बाहेरून गेला तर.
हो, बरोबर ना.
ओके, धन्यवाद दादा.
हायवे जर निघाला ना बनकर फाटा तर भीमाशंकर, तर हे मधून गोंदवडून फाट्यावर मधून रस्ता काढलेला आहे. मग याच्यात वाहतूक इधर क कमी होणार एकदम. ती वाहतूक बाहेरच्या गाड्या बाहेरून जाणार, इकडे गाड्या राहणार नाही, त्यामुळे इकडे धंद्याचा परिणाम होणार आहे. धंदा होणार नाही, धंदा नाही होणार, कारण कमी होणार धंदा एकदम.
मग धन मग त्यावर तुम्ही काय विचार करून ठेवलाय का?
विचार काय करणार आता, गप असेल बरं काय इथं जे आता रस्ता वाहतूक जर बंद झाली तर धंदा नाही आला तर दुसरा पर्याय आम्हाला काहीच नाही ना.